नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर. मंडळी नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस. गावखेड्यापासून ते देशभरात या उत्सवाची धामधूम जोरात सुरू आहे. बायमाणूसच्या तिसरा वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आपल्या आसपास असलेल्या स्त्री शक्तीच्या आरोग्याचा आणि संघर्षाचा जागर आपल्यासमोर मांडत आहोत. आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, मराठी पंचांगानुसार अश्विन शुक्ल तृतीया. आज आपण भेटणार आहोत घरगुती मसाले आणि अस्सल गावाकडची चव देणारे विविध पदार्थ तयार करून खवय्यांची पसंती मिळवणाऱ्या एका खाद्यदुर्गेला. यासाठी आपण जाणार आहोत जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा गावात. जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील निमगाव सावा गावात राहणाऱ्या सौ सुरेखा ज्ञानेश्वर काटे यांनी शेतीसोबतच आपल्या व्यवसायात चांगलीच गगनभरारी घेतली आहे. आपल्या परिसरातील बचत गट आणि नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राच्या मदतीने त्या हा खुसखुशीत आणि लज्जतदार व्यवसाय करतायत. चला तर मग नेमकी काय आहे सुरेखाताईंच्या यशाची आणि संघर्षाची कहाणी त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी सुरेखा ज्ञानेश्वर काटे, राहणार निमगाव सावा. माझा मेघना गृहउधोग या नावाने मी आठ ते दहा वर्ष झाले हा व्यवसाय चालू केलेला आहे. पण हा व्यवसाय चालू करत असताना मी लहानची मोठी कुठे झाले, बेल्ह्या या गावात झालेली आहे. बेल्ह्या तिकडची ओळख माझी सुरेखा मगन बांगर या नावाने आहे. आणि आम्ही तीन भावंड तीन बहिणी आहे. तिकडची परिस्थिती आमची फार नाजूक होती, पण त्याही परिस्थितीत मला काहीतरी करण्याची जिद्द होती. तिकडं लग्न करून मी इकडं आल्यावर, लग्न करून इकडं आल्यानंतरही माझ्या मनात काहीतरी करण्याची जिद्द होती. म्हणजे घरातही काही गोष्टी मी बोलून दाखवल्या, मला काहीतरी करायचं आहे. पण शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळं, काही शेती असल्यामुळं मला काही करण्याचं त्यावेळेस एवढं नॉलेजही नव्हतं. आणि शिक्षण माझं आठवीच झालेलं आहे, त्याच्यामुळं बाहेरचं जनरल नॉलेजही फार कमी होतं. पण हळूहळू बाहेरच्या जगाची माहिती मिळून किंवा जरा चार माणसात जाऊन मला व्यवसाय करण्याचं ते एक जिद्द माझ्या मनात निर्माण झाली. आणि मग मी घरात बोलले, पण घरातून तर पूर्ण विरोधच होता मला ह्या गोष्टीला, की हे काय करते. मी बचत गटातून लोन करून हा मेघना गृहउधोग हा मी माझ्या स्वतःच्या पायावर मी चालू केलेला आहे. तर मनात तर कुठंतरी खंत होती. एक तर शिक्षण माझं आठवीतूनच सोडावं लागलं मला आणि व्यवसाय करायची काहीतरी जिद्द मनात होती. पण शे शेती करत असताना, मुलं लहानची मोठी होत असताना काही गोष्टी बऱ्याचशा अशा अडचणी आल्या. पण मुलांचे शिक्षण झाल्यानंतर, मुलं मोठी झाल्यानंतरही काहीतरी करायचं हे डोक्यात होतं. पण घरच्यांचा तर प्रत्येक गोष्टीत विरोधच होता, की आपल्याला शेती आहे किंवा दुकान आहे आपलं, कशाला पाहिजे ह्या गोष्टी, काय असंही करतात. पण ती मनात तळमळ होती. मी कृषी प्रदर्शनाला जात असते नारायणगावच्या किंवा पुण्याच्या भीमथडीला जात असते. विज्ञान केंद्राच्या निवेदिता मॅडम आहेत, तर त्यांना सहज विचारलं, म्हणलं आम्हाला काही व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही आम्हाला प्रशिक्षण देशाल का? तर हो चालेल ना म्हणले, प्रशिक्षण देऊ. मग त्यांनी मला मला म्हणलं दहा महिलांचा ग्रुप करा, तुम्हाला निमगाव सावामध्ये येऊन मी प्रशिक्षण देईन. मग मला त्या इथं येऊन आम्ही दहा महिलांचा ग्रुप केला आणि इथं येऊन त्यांनी मला प्रशिक्षण दिलं मसाल्यांचं. मग तिथून पुढं मसाले, वाळवण्याचे पदार्थ, उन्हाळ्याचे सगळे पदार्थ मी बनवायला लागले. छोट्या मोठ्या मासवडीच्या ऑर्डर घ्यायला लागले, पुरणपोळीच्या ऑर्डर घ्यायला लागले, जे लोकांना पाहिजे ते लग्नात रुखवताच्या ऑर्डर घ्यायला लागले. असं करत असताना मी मसाल्यांवर जास्त फोकस केला. मग मग माझे मसाले तालुक्यातच नाही तर पुणे जिल्ह्यात, अमेरिकेत, दुबईला माझे मसाले गेलेले आहेत. त्याच्यामुळं ती ओळख माझी ती तिथून माझी सरी खरी सुरुवात झाली. मग त्याच्या पलीकडे जाऊन मग मला मॅडमनी परत अजून दोन तीन वेळा मला प्रशिक्षण दिलं. मी त्यांचे तर प्रत्येक गोष्टीत मी नाव घेते, का तर त्यांनी मला फार ह्या व्यवसायात सपोर्ट केलेला आहे. आणि हे करत असतानाच छोट्या छोट्या गोष्टींच्या अडचणी येतात, आर्थिक असेल किंवा काही असं बाकीच्या गावातून काही अडचणी येत असतील. पण आर्थिक म्हणावं तर मग मला बचत गटाने फार सपोर्ट केला. आम्ही बचत गट आम्ही वीस महिलांनी मिळून येऊन एक बचत गट स्थापन केलेला आहे. तर त्याची त्याच्यातूनच मी वेळोवेळी कर्ज घेऊन मी आत्ता माझ्याकडे सहा ते सात मशिनरी आहेत. त्या बचत गटाच्या याच्यावरच मी घेतलेले सगळे कर्ज प्रकरण करूनच, घरातून एक रुपया न घेता मी ते चालू केलेलं आहे. आणि हे करत असताना मग प्रशिक्षण लागतं प्रत्येक गोष्टीत, ते मी आम्ही केव्हीकेतून वेळोवेळी घेतलेले आहे याच्याकरता. मग हे करत असताना मी आत्ताही परत मला अजून चार पाच मशिनरी वाढवायच्या, तर मी पी एम एफ ईचं प्रकरण वा केलेलं आहे, करायचं आहे मला त्याच्यात. आणि ते मी दहा ते पंधरा लाखाचं प्रकरण करून अजून मग हा व्यवसाय मला मोठ्यात मोठा कसा करता येईल त्याचं माझं ध्येय आहे आता हे. मला व्यवसाय करत असताना बचत गटाचा खूप मोठा सपोर्ट मिळाला, कारण व्यवसाय करत असताना आर्थिक प्रॉब्लेम तर हा फार असतो आणि घरातून तर पूर्ण विरोध होता मला हे करत असताना. मग मी याचा आधार मला बचत गटात घेतला. माझ्या बचत गटात वीस महिला आहे आणि त्याची अध्यक्ष मीच आहे. पण आम्हाला बँकेने पण त्यावेळी खूप वेळोवेळी खूप सहकार्य केलं. मग आम्ही मी ते बँकेतून जेव्हा जसं पाहिजे तसं मी कर्ज घेत गेले. मला एक लाख लागो, दोन लाख लागो, तीन लाख लागो, अशा टप्प्याटप्प्यावर मी मशिनरी घेत गेले आणि हा व्यवसाय चालू केला. पण ह्या व्यवसायाची खरी ओळख मला बचत गटातूनच मिळाली, का तर बचत गटाने मला याला सहकार्य केलेलं आहे. आणि मग तिथून पुढं मी पहिला माझा फोकस मसाल्यांवर केला. मसाले तयार केले, कृषी प्रदर्शनात मांडले आणि कृषी प्रदर्शनातून नेलेल्या ज्या महिला आहेत ना, त्यांनी मला परत त्याच्यावर मी स्टिकर लावला होता, त्याच्यावर माझा फोन नंबर होता, तिथून मला परत फोन केले की ताई तुमचे मसाले खूप चांगले आहेत आणि आम्हाला परत पाहिजे. म्हणजे तिथून माझी खरी मार्केटिंग चालू झाली. मग ज्यांनी ज्यांनी नेले ना त्यांनी रिपीट मला मागितले. मग काही मसाले त्यांनी अ, अमेरिकेला पाठवले, काही दुबईला पाठवले. मग ते मला अजून माझा कॉन्फिडन्स वाढला की नाही बाबा, मी याच्यात अजूनही काही चांगलं करू शकते. मग मी वाळवण्याचे पदार्थ, सांडगे असतील, आपले पारंपरिक पदार्थ, बिबडी असेल, अ, कुरडई पापडी हे असतील, ह्याच्यावर पण फोकस केला. तर ते पदार्थ इतके आवडले ना लोकांना, तर मी गेल्या वर्षी ना दोनशे किलोचे वडे तोडले होते. म्हणजे एक एक पोतं नाही तर दोन पोत्याचे वडे तोडले होते आणि ते मार्केटमध्ये इतके आवडले ना लोकांना की अशी चव कुठंच नाही. आज मला आजही मी पुण्यात गेले ना तर ते म्हणतात तुमच्यासारखे टेस्ट नाही आहे आणि तुमचे प्रोडक्ट आम्हाला द्या म्हणतात विक्रीसाठी. जे तिथले मार्केट ॲडमधले लोकं म्हणतात, जे एवढं प्रोडक्टवर आपण क्वालिटीवर भर दिला जास्त करून. पण ते अजूनही मला त्याच्यात खूप पुढं जायचं आहे की आता माझ्याकडे चार बायका कामाला आहे, तर अजून मला त्याच्यात अजून दहा बायका कशा कामाला ठेवता येतील आणि ते प्रोडक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं नेता येईल याच्यावर मला जास्त फोकस करायचा आहे. मसाल्यापासून झालेला आपला प्रवास, आज मी शेवई वगैरे ह्या प- सुरुवात करते आणि आत्ताच माझं ह्या महिन्यात आता नवरात्री येते आणि नवरात्रीला उपवासाची पीठं चालू केलेली आहेत आपण आणि होलसेल भावाने आपण सगळ्या महिलांना विक्रीसाठी किंवा घरगुती ज्यांना लागते त्यांना देत असतो. आपले ड्रायफ्रूटचे लाडू असतील, खारी खोबऱ्याचे लाडू असतील, नाचणीले असतील, जेणेकरून ते महिलांना खाण्यासाठी अगदी हेल्दी, पौष्टिक आणि तब्येतीसाठी खूप चांगले आहेत. हे पण आपलं महिलांसाठी आपण देत असतो, म्हणजे कोणाला घरगुतीसाठी. आणि आता सध्या उपवासाची पीठं चालू आहेत आपली नवरात्री आल्यामुळं. होतो कधी कधी बरं का डो असं म्हणजे मी एकटी पडते, कच्चा माल आणणं पण, तयार करणं पण, देणं पण. मग असं वाटतं याला आपण उगाचच करतो, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. पण परत असं वाटतं नाही, आपण कुठेतरी स्वावलंबी झालं पाहिजे, आत्मनिर्भर बनलं पाहिजे. म्हणून मग मी परत ते उद्या सकाळी उठले की मी पर परत जोमाने कामाला होते. अडचणी येतात काही गोष्टीत, बँकिंगच्या अडचणी असतील किंवा काही कोणा कुठं काही प्रश्न विचारायचे असतील काही याच्यात, तर तिथं मी माझ्या मुलांचा सपोर्ट घेते. मुलं मला फोनवर सगळ्या माहिती सांगतात, असं करायचं, काय करायचं, बँकेत एखाद्या कामासाठी जायचं असेल तर का तर माझं शिक्षण कमी आहे, मग ह्या गोष्टीत मला अडचण येतेच. अं, नाही, माझी मुलं ह्या व्यवसायाच्या अगोदरच अं, म्हणजे हे झालेले आहे, त्यांचे शिक्षण पूर्ण होऊन दोघंही जॉब करतायत. पण अं, एका आता गेल्या महिन्या मेमध्येच माझा मुलगा इथं गावाला आला होता आणि ती माझी कामाची धावपळ, माझं सकाळी पाचला उठणं, त्या बायका कामाला येणं, हे सगळं पाहून ना, आणि एका तो दहा ते पंधराच दिवस होता, पण त्यावेळेस तर माझा सेल एक लाखाचा होता. आणि तो म्हटला मी नोकरी सोडून देतो आणि तुला सपोर्ट करतो, तू जर एकटी एक लाखाचा पंधरा दिवसात सेल करते तर तुला मदतीला असले तू किती टर्नओव्हर फिरवशील, मी नोकरी सोडून देतो. आणि नोकरी सोडायचाही विचार केला होता त्यांनी, पण घरचे म्हटले नाही, कारण आपल्याला नुसतं नोकरी हा नोक व्यवसाय काय एवढा चालणार नाही. अजूनही घरात मला माझ्या मिस्टरांचा याला सपोर्ट नाही आहे, म्हणजे मी करते ना हे माझं सगळं स्वतःच्या हिमतीवरच करते. अजूनही ते मला विरोधच करतायत, पण मुलं सांगतायत नाही तुला जमेल तेवढं कर, तुला ज्या दिवशी वाटतंय ना नाही त्या दिवशी आम्ही नोकरी सोडू आणि हा व्यवसाय पुढं चालू. पण माझा उद्देश आहे की मुलगा माझा मी इथं आणणार आहे आणि त्याला हा व्यवसाय करून देणार आहे मी, म्हणजे पुढं करून देणार आहे, असं माझं आहे स्वप्न. आणि खूप मोठं पाहायचं स्वप्न पाहते मी ह्याला. नाव ठेवायचं तर बऱ्याच वेळा विचार केला बरं का, काय नाव द्यायचं काय घ्यायचं का, तो मला फूड लायसन काढायचं होतं, मग ते कुठल्या नावाने रजिस्टर करायचं. पण मग आपल्याकडे सर्वसाधारण मुलांचीच नावं ठेवतात, मग माझ्या मुलीचं नाव आहे मेघना, त्या नावाने मी तो गृहउद्योग चालू केला आणि त्या नावाने मी फूड लायसन चा काढलं. आणि पुढं जात असताना तर बाकी छोट्या छोट्या गोष्टी असतातच, पण मी ना असं एक ध्येय ठेवलं आहे पुढं की नाही मला तिथपर्यंत पोचायचंच आहे, माझी ओळख गावापुरती नाही राहिली पाहिजे, तर मला एखाद्या जुन्नर तालुक्याच्या त्या टोकातली महिलासुद्धा म्हणली पाहिजे की नाही हां त्या मसाल्यावाले बरं का, मेघना गृहउद्योगवाल्या, त्यांचे ह्या ह्या नावाने प्रोडक्ट खूप चांगले चालतात, अशी ओळख मला माझी करायची. आज मला गावात किंवा आसपासच्या गावात ओळखतात किंवा कृषी विज्ञान केंद्रात गेले गेले हो त्या मेघना मसालेवाले बरं का कुस काटे ताई आहेत, पण माझी ओळख अशी पुणे जिल्ह्यात झाली पाहिजे असं माझं ध्येय आहे. आणि मी एकटीच न करता माझ्याबरोबर अजून दहा महिलांना मला पुढे घेऊन जायचं आहे, का तर त्यांनाही रोजगार भेटला पाहिजे. बा इकडं तिकडं शेतात कामाला जात आहेत आणि बऱ्याच महिलांचं स्वप्न आहे की ताई तुम्ही करताय ना तर मग तुमच्याबरोबर आम्हाला काहीतरी चालू करून द्या ना. मग ह्या वर्षी तर माझं टार्गेटच आहे की मी अजून दहा महिला माझ्याकडे कामाला असतील आणि त्यांना सावलीत बसून रोजगार कसा देता येईल हे माझं स्वप्न आहे, असं माझं ध्येय आहे पुढचं. पॅकिंग म्हणावं ना तर आत्तापर्यंत तर माझी साधीच पॅकिंग आहे, म्हणजे साध्या ह्याच्यात आहे. पण आम्हाला केवी के खूप वेळा सांगत असतं, निवेदिता मॅडम खूप वेळा सांगितलं की तुम्ही पॅकेजिंगवर जास्त भर द्या, कारण लोकांना दिसायला पण आकर्षक दिसलं पाहिजे. त्याच्यावर अजून एवढा फोकस नाही केलेला मी, पण इथून पुढचं माझं जेव्हा पूर्ण प्रोजेक्ट उभा राहील तिथून पुढं मी पॅकेजिंगवर खूप मोठं लक्ष देणार आहे. आणि पुढं मागं सोशल मीडियाचा वापर करून जास्तीत जास्त प्रोडक्ट कसं विकलं जाईल याच्यावर जास्त भर देणार आहे मी. का तर अजून मी माझी ओळख काही ना म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप किंवा सोशल मीडिया इथल्या इथं एवढ्याच वर माझं विक्री पण चांगल्या प्रकारे सेल आहे. पण ज्यावेळेस सोशल मीडियावर आपण करू यूट्यूब किंवा असेल इंस्टाग्राम फेसबुकवर, तर त्यावेळेस तो पूर्ण याच्यात पाहिलं जातं, म्हणून मग त्याच्यावर जास्त भर देऊन ते विक्रीचा प्रयत्न करणार आहे मी. फक्त आपले ग्रुपवरच ग्रुपवरच फक्त, आणि माझं स्टेटस तेवढ्यावरच आहे. पण मला आळेफाटा, नारायणगाव, बेल्हा, राजुरी आसपासचे जे गावं आहेत तिथून तिथून माझ्याकडं मागणी असते की ताई आम्हाला द्या, आम तुमचे प्रोडक्ट आम्हाला पाहिजे. मग कधी मी आळेफाट्यावर पोच करते, कधी राजुरीत पोच करते, कधी बेल्ह्यात पोच करते, पण आजही मी स्वतः पोच करते माल त्यांना. पण धावपळ होते माझी, काही माल बनवायचा आहे, द्यायचा आहे, कच्चा माल आणायचा आहे, तो तयार करायचा आहे, धावपळ होते. पण एक जिद्द ठेवली का नाही हे मला करायचंच. बचत गटामार्फतच मी हे सगळं चालू केलेलं आहे. पण बचत गटात काम करत असताना आम्हाला ना प्रतिभाताईंना भेटण्याची एक संधी मिळाली.
ज्या आपल्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत त्यांना त्यावेळेस आम्ही आमच्या पंधरा महिला राष्ट्रपतींना भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेसही आम्ही बचत गटांचंच त्यांना हे दिलं, सांगितलं होतं की आमच्या बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी. तो एक आमच्या जीवनातला खूप मोठा आनंदाचा क्षण आहे का तो परत अजून म्हणजे परत आमच्या आयुष्यात कधी येतोय की नाही माहीत नाही. आत्ताच मला आपले राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला, उद्योजिका पुरस्कार मिळाला. तो माझ्या आयुष्यातला खूप मोठा आनंदाचा क्षण होता आणि इथून पुढे असं काम करत राहण्याचं खूप मोठं माझं ध्येय आहे. आपल्याकडं हा नवरात्राचा उत्सव देशभरात साजरा केला जातो, पण फक्त नऊ दिवसापुरता न राहता तो मला वाटतं कायमस्वरूपी स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे, तिला सपोर्ट केला पाहिजे. आणि महिलांना मी एक सांगू इच्छिते की त्यांनी चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित न राहता त्याच्याही पलीकडे जाऊन काहीतरी व्यवसाय चालू करावं. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळे प्रशिक्षण वगैरे शासन देतच आहे. फक्त तुम्ही एक पाऊल बाहेर पडा की दहा पाऊल शासन आपल्यापर्यंत येतं. फक्त काहीतरी चालू करायचा प्रयत्न करा, स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे घरातून तर मग आपोआपच सपोर्ट मिळतो. हे मी माझं उदाहरण सांगितलं तुम्हाला की ज्यावेळेस आपण स्वावलंबी होतो त्यावेळेस आपल्याला घरातून सपोर्ट होत मिळतोच. पण त्यामुळे मी महिलांना एक सांगेल की आपण काहीतरी चालू करा, तुम्हाला आपोआपच त्याचा मान सन्मान समाजातून घरातून मिळत जाईल.